मंडपाचं सामान आहे आपलं. चला, इथं मेहंदीचं डेकोरेशन, इथं हळदीचं आहे. हा पडलेला इथं मंडपाचा पसारा. तर आपलं डेकोरेशन आहे, म्हणजे जाऊबाईच्या मंडपाचं बिझनेस आहे. इथं आलेला आहे पाऊस. समोर आहे जागरण गोंधळ, तर त्यांचं आपल्याच मंडप दिलेला आहे. बघा इथं खुर्च्या, इथं सगळं आपलं सामान आहे हे. आणि समोर जे आहे तिथं जागरण गोंधळ आहे. तर त्यांना आपलं मंडप दिलेला आहे, पण आता पावसाने खूप फजिती केली आहे. तर बघा पाऊस आणि विजाई खूप चमकते आहे. आणि असे घरात कार्यक्रम असले का पाहुणे रावळे ये जाय करतात आणि पावसामुळे चिडचिड होती, कार्यक्रमाचे पण हाल होतात. तिथं पुतण्याचं लग्न आहे माझ्या दोन जूनला. चला इथं पनीर चिल्लीची तयारी. तर छान एक मोठा कांदा घेतलेला आहे मी. तर आपल्याला मोठे मोठे काप करून घ्यायचे आहे. तर बाहेर चालू आहे पाऊस, पण मग आता तयारी करून समोर जागरण गोंधळ पण आहे आणि मला आहे सोमवार उपवास. तर चला थोडंसं घरात देवाला नैवेद्य झाला पाहिजे. तर इथं असे कट केले मी, असा मोठा मोठाच कट केला आहे. तर आपल्याला पनीर चिल्लीला ह्या साईजमध्येच पाहिजे. तर असं घेतलं आहे आता मी कट करून. चला ढोबळी मिरचीचे असे काप करून घेते मी, धुवून घेतली आणि छोटे छोटे कट करायचे. तर इथं अर्धा कांदा कट केला, अर्धा ठेवून दिला बघा जास्त होईल, आणि अर्धाच कट केला आणि एक शिमला मिरची. तर चला इथं झालेलं आहे लसूण चॉप करून भरपूर बारीक कट केला. चला इथं थोडीशी कांदापात घेते मी कट करून. काल बाजारातून आणली होती सोनबाईने, मऊ होती म्हणून घेतली. तर घेतला मी थोडासा आल्याचा तुकडा, तर बारीक कट करून घेणार आहे हा आपण. थोडाच घेतला आहे कारण पनीर चिल्ली थोडी बनवायची आपल्याला. घेतली मी थोडीशी कोथिंबीर कट करून घेते, बारीक कट करायची. चला इथं पनीर बघू, तर छान झालंय, मस्त झालंय. काढून घेऊ.
छान झालं आहे आणि सॉफ्ट झालं आहे एकदम. पनीर तर थोडीच बनवायची चे पनीर चिल्ली, छोटे छोटे करून घेते मी. तर चला, छान झालं पनीर बघा, एवढं सॉफ्ट झालं आहे आणि मस्त झालं आहे एकदम छान. एक चम दीड चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्यात थोडी चिली फ्लेक्स आणि चिमूटभरच मिरची टाकली, मीठ. याची छान पेस्ट करून घ्यायची आपल्याला पाणी टाकून. पाणी टाकलं यात थोडे आणि छान पेस्ट करायची आणि मग पनीर यात हे करून घोळून आणि मग तळून घ्यायचं. तर इथे घेतली कढई, कढईत तेल घेतलं आहे मी थोडंसं घ्यायचं आहे आणि छान असं कोट करून घ्यायचं याला कॉर्नफ्लॉवरला आणि मग एक एक पीस टाकून तळून घ्यायचं. चला, इथं चालू आहे पनीर तळायचं तयारी. चला, घरच्या घरी पनीर बनवलं आणि छान असं चालू आहे रेसिपी. तर तुम्ही कधी वाटलं तर नक्की ट्राय करा. छान दूध आणायचं, लिंबू टाकून छान त्याचं हे करायचं आणि छान बघा रेसिपी. चला, छान होती पण पनीर चिल्ली. तर बघा कलर छान आला, तळून घ्यायचं. चला, इथं पनीर झालेलं आहे तळून, आता काढून घ्यायचं आहे. चला, इथं झालेली पनीर आपलं तळून, बघा कलर पण छान आला आणि आवाज बघा किती कुरकुरीत आला आहे. हे असे हात बघा छान इथं तळले मी पनीर, छान वाटतं, कुरकुरीत आवाज येतोय तुम्हाला. झालेली पनीर तळून, तर बघा तुम्हाला आवाज येत असेल कुरकुरीत, एवढं छान झालं आहे मस्त. आणि चला बघू आता पनीर चिल्ली. तर बघा किती आवाज आला मस्त कुरकुरीत. मी एक चमचा तेल, इथं मी घेणार आहे दोन मिरच्या कट करून बारीक, लसूण टाकून, हिरवी मिरची, आलं, इथे घेतलाय कांदा टाकून छान परतून घ्यायचा. चला, इथे घेतली शिमला मिरची टाकून छान परतून घ्यायचं.
जवळ आलं तर इथं घेतला आहे रेड चिली सॉस. तर पोहे खायचा एक अर्धा चमचा घेतला आहे. सोया सॉस घेतला आहे मी अर्धा चमचा. इथं आहे टमॅ टमॅटो केचप. मीठ घ्यायचं आहे, तर मीठ थोडं कमी घ्यायचं कारण आपण पनीरला पण लावलेलं होतं कॉर्नफ्लॉवरला, त्यामुळं प मीठ कमी घ्यायचं आणि सॉसमध्ये पण मीठ असतं. लय मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर, याचं पाणी टाकून परत पेस्ट टाकायची आपल्याला. पाणी टाकलं थोडं आणि पेस्ट करून घेणार आहे. घ्यायची पेस्ट आणि छान परतून घ्यायचं. चला इथं थोडंसं पाणी, ज्या वाटीत आपण कॉर्नफ्लॉ कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं त्याच वाटीत पाणी घेणार आहे मी. आणि हे दोन ते तीन मिनटं छान शिजू द्यायचं. नंतर पनीर आणि आपण कांदापात घेतलेली ती छान मिक्स करून घ्यायचं. इथं पनीर टाकून घेते मी. चला इथं पनीर टाकून घेतलं आणि छान कलर पण छान आला आहे बघा. कुठलाही कलर न वापरता कलर छान आला आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी ते पण सांगा. सिंपल छान. इथं थोडीशी कांदापात आणि थोडीशी कोथिंबीर, इथं थोडी कोथिंबीर आणि छान परतून घ्यायचं. चला इथं परतून घेतलं आणि छान झाली आहे, वास छान येतोय. कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि घरात तर खूप छान वास येतोय बरं का. चला इथं आपली रेडी आहे पनीर चिल्ली. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. आणि छान झाली एकदम मस्त. हे नको काही येऊन दे. तर चला इथं पनीर चिल्ली रेडी आहे. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खरंच खूप छान झाली आहे, तर नक्की ट्राय करा. मी घरीच पनीर बनवलं आणि घरीच केली. विकत आणण्यापेक्षा आपलं घरचं पनीर वगैरे छान असतं. आणि दूध बाहेरच्या पनीरवर जास्त विश्वास न ठेवता आपण घरीच बनवा. तर शक्य झालं तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.